हजार वीस या साली सगळ्यांना माहिती आहे की कोविड चालू होता तो, आणि माझे वडील साधारण पंच्याहत्तर पंच सेवन्टी एट इयर्स ओल्ड होते आणि डॉक्टरांनी सांगितलेलं की आता ह्यांचं काही खरं नाही, देह त्यागणार आहेत ते एक दोन दिवसात. त्या अवस्थेत
कहते हैं कि मानव जीवन।
मध्ये घेऊन जायच्याऐवजी आश्रमात का सांगतात, आणि ते पण लंडनमध्ये बसलेले एक डॉक्टर. पण काय माहिती का, आम्ही डिसिजन घेतला, आश्रमात घेऊन गेलो वडिलांना आणि आश्रमातल्या लोकांनाही सांगितलं की आत्ता जर तुमच्या वडिलांनी देहत्याग केला काही दिवसात तर खूप पुण्यस्थानात तुमच्या वडिलांचं देहत्याग होत आहे, खूप चांगलं होईल. आणि आम्ही तिथे रिसॉर्ट म्हणून त्या आश्रमात राहिलो, मजा केली, सगळे सासू सासरे सगळा परिवार होता. दहा दिवसात कोणालाही अपेक्षा नव्हती न देता. नंतर मी ह्याच्यावर विचार केला की सर असं कसं शक्य आहे, जिथे मेडिकल सायन्स म्हणतं की the person is leaving his body and he is going to die, अशा वेळेस माझे वडील कसे जिवंत झाले औषध न देता? तर तेव्हा त्यांनी सांगितलं तुझे वडील साधना करायचे, विपश्यना साधक होते, ते meditation करायचे आणि त्यांना आपण meditation नी जोडून दिलं पुन्हा, आणि that's how he got connected to his source. या युनिव्हर्सशी कनेक्ट झाले आणि त्यांना त्यांचा जे काय जर्नी होती ती कम्प्लीट करायला डिसिजन घेतला. That's it केला आणि ते पुन्हा परत आले. That's it. तर ही माझी जर्नी तिथे सुरू झाली आणि तेव्हा त्याच्यानंतर दोन वर्ष, बऱ्याच लोकांना माहीत असेल गिरनार अशा ठिकाणी वडिलांनी माझ्याबरोबर दर्शनाला आले होते. म्हणजे शक्य नाही आहे अशा अशक्य गोष्टी आम्ही भरपूर दोन वर्षात जगलो, हसलो, खेळलो, आनंदात जीवन काढलं. आधी चांगलंच होतं, पण जे शेवटचे दोन वर्ष आम्हाला मिळाले दोघांना ते अमेझिंग होते. त्या दिवसापासून ठरवलं की जी के सर मी तुम्हाला शरण येते. आले Shegaon ला मला दिसलं की पत्री सर, अरे हे तर माझे आजोबा झाले, जर जी के सर माझे वडील झाले मग तर. आणि तेव्हापासून मला हा भवसागर दिसायला लागला की खूप खूप काम चालू आहे. सो thank you master आज आम्हाला संधी दिल्याबद्दल. आणि अजूनही मी बोलणार आहे, पण त्याआधी आपण शेअरिंग.
महाराष्ट्र टीमची ॲडमिन म्हणून काम बघते. तर मास्टर्स, आपण आता spiritual tablet संबंधी एक व्हिडिओ प्ले करणार आहे, ते बघू.
यायचा. तर कधी कधी असं व्हायचं मास्टर्स की मला अं, म्हणजे थोडं एवढं तर एवढं सुद्धा अंतर मला चालणं.
सम्यक्
एक नर एक नारायण बन सकता है। ऐसा मणिपुरा के चक्रा में जो लोग भी है सभी लोग यहाँ पर आते हैं। Lower dimension.
वो कौन है और उसका जन्म क्यों हुआ है? मगर कितने लोगों को इस प्रश्न का उत्तर सच में पता होता है?
माझ्यासारखे, जसं मी माझ्या वडिलांचा मगाशी चमत्कार शेअर केला की डेथ बेडमधनं जिवंत होऊन दोन वर्ष आनंदी जगले, तसे इथे जे स्टेजवर उभे आहेत ते प्रत्येक मास्टरकडे एक घर बनव. तर आम्हाला आत्ता या क्षणी महाशिवरात्री सात देशांमध्ये चालू आहे. All over the world Mahashivratri celebrate करते through spiritual tablet P M C. आणि खरंच हे भाग्य आपलं की आज आम्हाला स्टेज मिळालाय. त्यात पीपीटी शेअर करता का? घेतलेले आहेत. होम प्रोजेक्ट म्हणजे काय, प्रत्येकाने आपल्या घरापासून सुरुवात करायची. नेक्स्ट, इवन कामवाली बाई असेल ती विचारेल, अरे तुम्ही काय डोळे बंद करून बसता? त्यांना ध्यान शिकवायचं आहे. कम्युनिटी प्रोजेक्ट्स, लोक आमच्याकडे काही ॲडव्होकेट्स आहेत, काही टीचर्स आहेत, काही डॉक्टर्स आहेत, काही फार्मर्स आहेत, शेतकरी आहेत. त्यांनी प्रत्येकाने संकल्प घेतलाय की आम्ही कम्युनिटी सर्व्हिस करणार. मी शेतकरी आहे तर मी शेतकरी समाजासाठी उभा राहणार, मी डॉक्टर आहे तर मी डॉक्टर समाजासाठी उभं राहणार. आणि प्रत्येक जण कम्युनिटीमध्ये जाऊन सेवा देतं, वृद्धाश्रममध्ये जाऊन आम्ही सेवा देतो, त्यांना ध्यान शिकवतो. आणि तर असे आम्ही वर्कशॉप्स घेतो. हे झालं अबाउट the projects की सगळीकडे, फक्त महाराष्ट्रात नाही, फक्त गुजरात नाही, ओरिसा नाही, साऊथ इंडिया नाही, तर मॉरिशियस, ऑस्ट्रेलिया, यू एस, किती देशांची नावं घेऊ तितकी कमी पडतील. सगळीकडे लीडर्स आहेत. जी के सर म्हणतात मी जी के, तुम्ही पण जी के. सगळीकडे मला डॉक्टर्स हवेत आणि सगळा पृथ्वी वासुदेवम कुटुंबकम हा अनुभव घेऊ दे. आज शेवटचा स्टेटमेंट की जाता जाता एक गोळी देऊन जाते. आमच्या टॅबलेट सहाशे टॅबलेट सरांनी डेव्हलप केल्यात, पण त्यातली एक गोळीचा एक छटाक. आज महाशिवरात्री आहे, तर सरांनी मला सांगितलं की अर्चना महाशिवरात्रीच्या निमित्ताने थर्ड I बद्दल एक छोटीशी झलक दे मास्टर्सला, की जेव्हा आपण ही टॅबलेट घेतो थर्ड आयची तेव्हा काय होतं. तर मला लोक येऊन विचारतात, मॅडम टॅबलेट्स तुमच्या स्टॉलवर आम्हाला टॅबलेट्स दिसत नाही, कुठे आहेत गोळ्या, किती वेळा घ्यायच्या, सकाळ दुपार संध्याकाळ, सांगा ना कशा घ्यायच्या या गोळ्या. तर आम्ही म्हणतो त्या गोळ्या नाही आहेत, ते चिंतन करायचंय तुमच्या मनात, राईट. तर तशीच आज एक गोळी देते मास्टर्स. रेडी आहात सगळे?
येस. तर थर्ड I ही गोळी आहे. थर्ड I मध्ये खूप मोठं गोल्डन कॉन्सेप्ट पण आहे, जे आपण पत्री सरांच्या व्हिडिओजमध्ये ऐकलं असणार डेफिनेटली. त्याला आम्ही थोडं डिटेलमध्ये जातो. तर थर्ड I मध्ये तीन स्टेजेस असतात, बिगनिंग आणि प्रॅक्टिस आणि कम्प्लिशन. बरोबर आहे? जेव्हा आपण पहिल्यांदा ध्यानात येतो तेव्हा आपण सुरुवात करतो ह्या मार्गावर चालायची. आणि तेव्हा काय होतं, जेव्हा तुम्ही ध्यान करता, रोज ध्यान करता, आपल्या श्वासाकडे लक्ष देता, आपल्या लक्षात येतं की अरे माझा श्वास माझ्याशी बोलतोय, आत्ता मला राग आलाय. तर श्वास कसा होतो, होतो की नाही राग आल्यावर? आणि भीती वाटली की अगदी पोट आत बसतं, आता काय करायचं, स्टेजवर बोलवलं मॅडम, आपला श्वास थांबतो, होतं की नाही? तर जेव्हा आपण थर्ड I मास्टरच्या मार्गावर चालायला लागतो, रिअलायझेशनच्या मार्गावर चालायला लागतो, स्टार्टिंग स्टेज आहे की आपण हे अनुभव करायला लागतो की आपला श्वास आपल्याशी बोलतोय. आणि इंडिव्हिज्युअल कॉन्शियसनेसमध्ये आपला जसा स्वभाव असतो, रागीट असतो किंवा जे काय असतो, तो शांत व्हायला लागतो. आपण स्वतः म्हणतो खूप बरं वाटतं ध्यान केल्यावर, चाळीस दिवस ध्यान केल्यावर माझ्या स्वभावात फरक झालाय. मग आपण नेक्स्ट स्टेजला जातो, प्रॅक्टिस करतो. स्टेज टू, रोज प्रॅक्टिस करतो, रोज मी संकल्प घेतलाय ध्यान करणारच. आणि जेव्हा तुम्ही रोज त्या स्वभावामध्ये फरक झाल्यावर लोक येऊन सांगतात, अरे अर्चना आधी किती चिडचिडी व्हायची ग, असं स्टेजवरनं उतरलं की तुला काय राग यायचा, इज्जत गेली, किती भांडायची आमच्याशी, आता कसं, बरोबर आहे की नाही मास्टर्स? त्या स्टेजला जेव्हा तुम्ही सेवा देता, आज इथे कितीतरी मास्टर्स आपल्याला सेवा देतात, thanks to Devyani ma'am आणि त्यांची एंटायर टीम, त्याच्यामुळे आम्हाला हा प्लॅटफॉर्म मिळालाय की आपल्यापर्यंत पोहोचू शकतो, right? So gratitude to all of you. ही आहे कम्प्लिशन स्टेज. ही कम्प्लिशन स्टेज जेव्हा आपण सेवा करायला लागतो, जास्तीत जास्त लोकांकडे जायला लागतो, तेव्हा कितीतरी लोक येऊन मला सांगतात, मॅम मला ना डोळे बंद केले की लाईट दिसते, मला काहीतरी दिसतं. ऑफकोर्स होतं, पण तो अनुभव घ्यायला पहिले सुरुवात ध्यानाने, ध्यान, प्रॅक्टिस आणि परमात्मा बरोबर एक होणं. म्हणजे आपल्या समोर जे इतके सगळे लोक राम बनून बसलेले आहेत त्यांच्याशी एकत्व भाव, निस्वार्थ प्रेम अनुभव करा मास्टर्स. हा बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे, शिवरात्र आहे. Thank you so much. आज आपण खरंच खरंच सगळे एकत्र होऊन ध्यानी होऊ आणि ह्या पवित्र मार्गावर.
Thank you madam. एवढं छान स्पिरिच्युअल सेंटरबद्दल बोलल्यात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आत्मवंदन सर्वांना. आपल्या सर्वांच्या या भव्य.